श्री स्वामी समर्थ. मकर संक्रांत हा दिवस स्नान, दान, जप, तर्पण या गोष्टींसाठी अत्यंत शुभ मानला जातो. धार्मिकदृष्ट्या मकर संक्रांतीच्या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्याचप्रमाणे आपल्या हिंदू धर्मामध्ये गोमातेला म्हणजे देशी गाईला सुद्धा विशेष असे महत्त्व आहे. 33 कोटी देवतांचे प्रतीक आपण या देशी गाईला मानत असतो. म्हणजे गोमातेमध्ये 33 कोटी देवतांचे वास्तव्य आहे. तर आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी गाईला एक वस्तू खायला द्यायची आहे. जरी आपल्याला काही करणे शक्य झाले नाही तरीसुद्धा ही एक गोष्ट जी आहे तर ती आपल्याला आवर्जून करायची आहे, ज्यामुळे आपल्या जीवनातील ज्या समस्या आहेत तर त्या नष्ट होतील, आपले दारिद्र्य संपेल, गरिबी जी आहे तर ती सुद्धा संपून जाईल. अशी कोणती वस्तू आहे, कधी, कोणी आणि कशा प्रकारे खायला द्यायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. श्रीहरी विष्णूंनी तिळाची उत्पत्ती केली आणि गोमाता जी आहे तर ती श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे. श्रीहरी विष्णूंना गाय जी आहे तर ती खूप आवडते आणि म्हणूनच आपल्याला गाईला या मकर संक्रांतीच्या दिवशी एक वस्तू जी आहे तर ती खायला द्यायची आहे. मकर संक्रांतीचा जो दिवस आहे तर या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण जे आहे तर ते सुरू होत असते. आपल्याला या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. शक्य असल्यास आपल्याला ब्रह्ममुहूर्तावरतीच उठायचं आहे आणि सूर्योदय होण्याच्या अगोदरच आपल्याला स्नान वगैरे करायचं आहे. स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला आवर्जून काळे तीळ जे आहेत तर ते टाकायचे आहेत. याचा आपल्याला धार्मिकदृष्ट्या सुद्धा फायदा होतो आणि आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा हे फायद्याचे असते. कारण आपण जेव्हा तीळ हे पाण्यामध्ये टाकतो, गरम पाण्यामध्ये तीळ टाकल्यामुळे त्या तिळातील तेल हे गरम पाण्यामध्ये उतरते आणि त्याचा आपल्या शरीराला फायदाच होत असतो. आपले स्नायू मजबूत होत असतात, आपली त्वचा जी आहे तर ती चांगली राहते आणि म्हणून आपल्याला काळे तीळ हे आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून त्या पाण्याने स्नान करायचं आहे. तसेच मकर संक्रांतीच्या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करावे असे सुद्धा सांगितले जाते, परंतु प्रत्येकाला गंगेमध्ये स्नान करणे शक्य होत नाही. त्यामुळे आपल्या घरामध्ये जर असेल तर 4 थेंब गंगाजल सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. स्नान झाल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत. मकर संक्रांतीच्या दिवशी चुकूनही आपल्याला यंदा पिवळ्या रंगाचे कपडे जे आहेत तर ते घालायचे नाहीत, कारण यंदाची संक्रांत ही पिवळ्या रंगावरती आलेली आहे. तर यानंतर आपल्याला सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं आहे. शक्य झालं तर आपल्याला उगवत्या सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं आहे, परंतु जर उगवत्या सूर्यदेवांना अर्घ्य देणे शक्य झाले नाही तर 8 वाजेपर्यंत आपल्याला हे अर्घ्य जे आहे तर ते द्यायचे आहे. कारण मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्याची उपासना करण्याला सुद्धा विशेष असे महत्त्व आहे. मकर संक्रांतीच्या दिवशीच सूर्यदेव जे आहेत तर ते त्यांचे पुत्र शनिदेव यांना भेटायला जात असतात. त्यामुळे या दिवशी आपण सूर्याची उपासना केली तर आपल्याला शनिदेव आणि सूर्यदेव या दोघांचेही आशीर्वाद जे आहेत तर ते प्राप्त होत असतात. म्हणून आपल्याला सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं आहे.
अर्घ्य देण्यासाठी आपल्याला तांब्याचा तांब्या किंवा तांब्याचं भांडं घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला हळदी कुंकू किंवा लाल चंदन टाकायचं आहे. थोड्याशा अक्षता आणि थोडेसे तीळ जे आहेत तर ते टाकायचे आहेत, कारण या दिवशी तिळाला विशेष असे महत्त्व आहे. यानंतर आपल्याला एक लाल रंगाचं फूल टाकायचं आहे किंवा जे फूल आपल्याला मिळेल तर ते फूल टाकायचं आहे आणि सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं आहे. सूर्यदेवांना अर्घ्य देताना ते आपल्या पायावरती पाणी पडणार नाही किंवा ते पाणी ओलांडलं जाणार नाही, तर अशा प्रकारे आपल्याला हे अर्घ्य द्यायचं आहे. एखादं खाली आपण भांडं ठेवू शकतो, त्यामध्ये अर्घ्य द्यायचं आणि त्यानंतर हे पाणी आपण झाडांना घालू शकतो. सूर्यदेवांना अर्घ्य देऊन झाल्यानंतर आपल्याला देवपूजा वगैरे जी आहे तर ती सर्व करून घ्यायची आहे. आणि यानंतर दिवसभरामध्ये किंवा सकाळी जरी आपण गाईला ही वस्तू खायला दिली तरी सुद्धा चालेल. हा उपाय स्त्री पुरुष कोणीही करू शकतात, कुमारिका सुद्धा हा उपाय करू शकतात. लहान मुले जे आहेत तर त्यांच्या हातून सुद्धा आपण हा उपाय जो आहे तर तो करून घेऊ शकतो, जेणेकरून गोमातेच्या आशीर्वादाने आपल्या मुलांच्या जीवनातील जी काही संकटे आहेत, दुःखे आहेत तर ती नष्ट होतील. आता यासाठी आपल्याला काय करायचं आहे, 3 ते 4 वस्तू मी सांगणार आहे, त्यापैकी कोणतीही एक वस्तू आपण गाईला खायला देऊ शकतो. आपल्या घरी गाय असेल तर तिला ती वस्तू खायला द्यावी. घरी गाय नसेल, शेजारी असेल, आजूबाजूला असेल तर त्या गाईला दिली तरी चालेल किंवा आपण गोशाळेमध्ये जाऊन ही वस्तू जी आहे तर ती खायला देऊ शकतो. त्याचप्रमाणे आपण मकर संक्रांतीच्या दिवशी वौसासुद्धा पूजत असतो, मंदिरामध्ये जाऊन आपण देवांना वौसत असतो. त्या ठिकाणी आपल्याला गाय मिळाली तरी आपण त्या ठिकाणी सुद्धा ही वस्तू जी आहे तर ती देऊ शकतो. गाईला ही वस्तू खायला दिल्यानंतर गाईच्या एका अंगाला स्पर्श सुद्धा आपल्याला करायचा आहे. त्याचप्रमाणे आपली इच्छा जी आहे तर ती सुद्धा गाईला सांगायची आहे. सर्वप्रथम गाईच्या पायावरती पाणी ओतायचं आहे, पायावरती हळदी कुंकू लावायचं आहे, कपाळावरती हळदी कुंकू लावायचं आहे. यानंतर आपल्याला अगरबत्ती लावायची आहे आणि ही वस्तू खायला द्यायची आहे. आता आपण कोणकोणत्या वस्तू देऊ शकतो, तर आपण जर तिळगुळाची पोळी करणार असू तर पहिली पोळी जी असणार आहे तर ती आपल्याला गाईसाठी बनवायची आहे. मकर संक्रांतीला खास करून आपण तिळगुळाच्या पोळ्या बनवत असतो आणि तुम्ही जर त्या बनवणार असाल तर पहिली पोळी ही गाईच्या नावाने आपल्याला बनवायची आहे आणि ही पोळी जी आहे तर ती आपण गाईला खायला देऊ शकतो. आता ही पोळी खायला देण्या अगोदर सांगितल्याप्रमाणे हळदी कुंकू वगैरे लावायचं आणि यानंतर त्या पोळीवरती आपल्याला थोडेसे तिळगुळ किंवा गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि ही पोळी खायला द्यायची आहे. किंवा आपण चपाती बनवायची आहे, त्या चपातीला तूप लावायचं आहे. पहिलीच चपाती गाईसाठी बनवायची आहे. त्या चपातीला तूप लावल्यानंतर त्या चपातीवरती आपल्याला काय करायचं आहे, थोडेसे काळे तीळ आणि थोडासा गूळ जो आहे तर तो ठेवायचा आहे आणि असा घास जो आहे तर तो आपण गाईला खायला दिला तरीसुद्धा आपल्या आयुष्यातील ज्या समस्या आहेत, मग समस्या कोणत्याही असू द्या, धनासंबंधीच्या असू द्या, आर्थिक समस्या असतील, पैशासंबंधीच्या अडचणी असतील किंवा सततचे आजारपण असेल, घरामध्ये कलह किरकिर आहे, तर अशा कोणत्याही समस्येसाठी आपण हा उपाय जो आहे तर तो करू शकतो. त्याचप्रमाणे आपल्याला जर आता तिळाची पोळी किंवा चपाती देणे जरी शक्य झाले नाही तरीसुद्धा आपल्याला काय करायचं आहे, एक गुळाचा खडा जो आहे तर तो गाईला खायला द्यायचा आहे. उजव्या तळहातावरती गुळाचा खडा आपल्याला घ्यायचा आहे आणि तो गाईसमोर आपल्याला हात धरायचा आहे. गायीने आपल्या हातावरून जीभ फिरवली तर आपल्या हातावरील रेषा सक्रिय होतात आणि आपलं दुर्भाग्य सौभाग्यामध्ये बदलते अशी सुद्धा मान्यता आहे. त्याचप्रमाणे आपण हिरवा मुठभर चारा जरी गाईला खायला दिला, आपली मुले लहान आहेत, खूप हट्टीपणा करतात, काही केले ऐकत नाहीत किंवा मुलं व्यसनाच्या आहारी गेली असतील तर या दिवशी आपल्याला मुठभर हिरवा चारा जो आहे तर तो आपल्या मुलांच्या हातून गाईला खायला द्यायचा आहे, जेणेकरून आपल्या मुलांचा हट्टीपणा कमी होईल. त्याचप्रमाणे मुलांच्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी आहेत, संकटे आहेत तर ती नष्ट होतील. मुले मोठी असतील तर त्यांची शैक्षणिक प्रगती होईल. कारण हिरवा चारा खायला दिल्यामुळे हिरवा जो रंग आहे तर तो बुध ग्रहाचे प्रतिनिधित्व करतो आणि बुध ग्रह जर सुधारला तर आपल्या मुलांची प्रगती जी आहे तर ती होत जाते. मुलांना यश, कीर्ती या गोष्टी मिळत जातात. आपली मुले जी आहेत तर ती बुद्धिमान होतात, तेजस्वी होतात. म्हणून आपल्याला मुलांच्या हातून हिरवा चारा जो आहे तर तो या दिवशी गाईला खायला द्यायचा आहे. तसेच या दिवशी आपण तिळगुळाचे लाडू जे बनवतो तर ते लाडू जे आहेत तर त्यापैकी एक लाडू गाईला खायला देऊ शकतो, तिळगुळ देऊ शकतो. तर अशी कोणतीही वस्तू जरी दिली तरीसुद्धा गोमाता प्रसन्न होते आणि आपल्याला आशीर्वाद देत असते. तिच्या आशीर्वादाने आपल्या जीवनातील ज्या समस्या आहेत, आर्थिक समस्या असतील किंवा सततचं आजारपण असेल किंवा इतर काही ज्या समस्या आहेत तर त्या समस्या नष्ट होत असतात. तसेच आपल्याला गाईच्या कानामध्ये आपली इच्छा सांगायची आहे, परंतु हे सर्व करताना आपल्याला जपून करायचं आहे. गाईच्या पाठीवरती जो उंचवटा असतो त्यावरून आपल्याला जास्तीत जास्त हात फिरवायचा आहे आणि या वस्तू ज्या आहेत तर त्यापैकी आपल्याला जी वस्तू खायला द्यायची आहे ती वस्तू खायला दिल्यानंतर आवर्जून गाईला आपल्याला नमस्कार करायचा आहे, गाईच्या पाया पडायचा आहे. आपल्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात म्हणून आपल्याला गोमातेला प्रार्थनासुद्धा करायची आहे.